आता हे पापडाचं पीठ असं चेचायचंय बघा. त्या दोघी तिघी काय उठा ना, मागाशी बी चेचून दिलं, आता बी चेचून द्यायचं आहे का नाही. चिमणीची मम्मी चिमणीची मम्मी बसली जात्यावर, जात्यावर नाही
हम्म. जात्यावर नाही बसले, बाजरी भरटते मी.
बाजरी भरडतात, बाजरी भरडतात त्या. तर आता पापड भिंगवायचं मी.
वर बसला भिंगवायचं कोण?
त्या म्हणल्या तुम्ही बा पापड करा, मी बाजरी दळते तवर, म्हणजे उद्याचं काम सोपं होत. पोरं घरी यायची सुट्टीची, उद्या वाडी करतात काय बी अशी, म्हणून पटापटा कामं करून घरी पुन्हा अजून त्यांना खायचं बघा काय बघा, एक काम आहे असतं त्यांना. तर असं पीठ चेचायचं असतं, चेचल्यावर पापड खूप छान होतो आहे का नाही हो.
हा.
आणि सरकतो पण पटापटा, लाटायला त्रास होत नाही काय नाही. घट्ट पीठ मळायचं आणि पुन्हा असं पाट्यावर चेचायचं.
आणि फुगत्यात पण पापड छान.
ताळ्या तेलात टाकलं की त्यात मावत नाही एवढा कडे, तेवढा लांब होतो पापड. आणि हे गावरान तूप आहे म्हशीचं पेलाय. तर तूप का लावायचं, तर तुपाचा वास ये, म्हणजे तेल लावलं ना तेलाचा वास येतो कुमट, त्यामुळं तेल नाही लावायचं, तूप लावायचं. पापड एकच नंबर होतं. पीठ जसं आपण चेचल ना तसं भारी पीठ होतं आणि पुढं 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 सरकतं. तर आता ह्याला चेचून द्यायचं, गोळ्या करून द्यायच्या आणि मग लाटायचं आपण पापड. तर आता थोडे हे दहा बारा ते लागतात ते. बाजरीचं पीठ चांगलं येते ना हो, बारीक.
हम्म, बारीक येते.
हम्म जात आहे नवीनच आणलंय जातं तर काय, पहिलं आपलं लय हे झालं, आता मग हे करायचं त्याला टाके मारून आणायचे टाच्या दोन दोन लागतातच, कारण बाजरी ती दळायचं ज्वारी म्हणले की उगा थांबत बसावं लागतं.
जात छान आहे. ताच्या मार.
मग दोघी इकडे दोघी तिकडे. व्हिडिओ काढायला वेळ भेटा नाही हो, तरी त्यातली त्यात व्हिडिओ काढून टाकावं लागतं, काय करतात.
मग काय.
बस. ही तूर होती घरची म्हणून तूर दोन किलोची दळून घेतली, कारण भुंगे बिंगे लागतील म्हणून. आणि ही बाजरी आहे, तर बाजरी दळायचं चाललंय आणि हे करायच्यात खारवडे करायच्यात. त्यासाठी आता पहिले आपले केलेले खारवडे संपलेले आहेत आणि पापडचे पण दहा किलोची ऑर्डर आलेली असेल म्हणून ह्या ताईला घेतले बोलून. तर ताई ह्या दळत्या तिकडं जात्याचं चाललंय जात्यावर, कारण मला उद्याच्याला आता खारवडे आणि दहा किलोचे बटाटे चिप्स करायच्यात आहे का नाही हो.
हा, करायचं करायचं.
हा म्हणून म्हणलं चला एक जण हे एक बाया ही करते आणि आतमध्ये पापडाचं पण चाललंय बघा, पापड पण करायचं चाललंय अजून. हा बघा इकडं आणि आणि त्या इकडे, आणि फक्त आता एकच गोळा राहिलेला आहे गोळा, तर याच्यात आता तो चेचायचा आहे पाट्यावर, तर तुम्हाला दाखवते पाट्यावर चेचताना कसं आणि त्याचं काय होतंय ते तुम्हाला जे चेचणार आहेत ना ते सांगतील. हात घेतलाय गळ्यात पोरीचा, तर काय आता बहीण भावाची भांडण झालेत म्हणून का नाही नंदनी, काय करता सुट्टीची पो घरी असले की पोराशी उद्योग करतात. तर आपला मटेरियल एवढा आहे तर जाईल आता हे पॅकिंग करून चाललाय, तर असं झाकून पाकून ठेवायचं बघा सगळं. बाजरीचे खारवडे हे एवढे राहिलेत, पण आता ती त्यांनी पळी मागितल्या चकलेत काय लसूण जिरी, लसूण नका टाकू म्हणले, फक्त जिरी आणि तीळ टाकून द्या चकल्या, ज्याच्या तशा पद्धतीने करावं लागतं आता. तर ए उठा तुम्ही दोघी तिघे बी तिथून, चला आता पापडत.